नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फाईव्ह Minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण इंग्लिश स्पीकिंगचा हा नववा भाग बघणार आहोत की ज्यामध्ये आपण स्वतःशीच काही वाक्यांचा सराव करून आपली इंग्लिश जी आहे ही इम्प्रूव्ह करू शकतो. जेव्हा आपल्याला बोलण्याची संधी मिळेल त्यावेळेला आपण काय बोलायचं याचा आधीच विचार करून आपण स्वतःशी ही प्रॅक्टिस करू शकतो. बघा मित्रांनो, तर हा जो आहे हा साध्या काळातले जे वाक्य आहेत सिम्पल, जसं की या ठिकाणी सिम्पल प्रेझेंट आहे, सिम्पल पास्ट आहे आणि सिम्पल फ्युचर आहे. तर बोलत असताना आपण काळाचा वापर करतो. तर बघूया, ज्या ज्या वेळेला आपण एखादी क्रिया करत असतो, कुठलं तरी काम करण्याचं क्रिया करत असतो, जसं की बोलण्याची क्रिया, धावण्याची क्रिया, जेवण्याची क्रिया, लिहिण्याची क्रिया, विचार करण्याची क्रिया करत असतो, त्यावेळेला आपल्याला काळाच्या नियमानुसार वाक्य बनवावं लागतं. तर बघा, मी विचार करतो, I think, यामध्ये आपण घेतलेला आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे काय असतं तर I, we, you, they, he, she, it आणि एखाद्याचं नाव, हे सब्जेक्ट येतात वाक्याच्या सुरुवातीला. तर मी विचार करतो, थिंक म्हणजे विचार करणे, सो I think म्हणजे या ठिकाणी व्ही वन आहे. थिंक, थॉट, थॉट हे क्रियापदाचं पहिलं, दुसरं आणि तिसरं रूप असतं. तर या ठिकाणी आपण व्ही वन घेतलेलं आहे आणि आपण या ठिकाणी ऑब्जेक्ट, नंतर येतं ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर या ठिकाणी हा फॉर्म्युला या ठिकाणी बनलेला आहे. जेव्हा आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये बोलत असतो त्यावेळेला. पुन्हा सिम्पल प्रेझेंटमध्ये आपण या ठिकाणी नाही, नकारार्थी पण बोलत असतो. हे अफर्मेटिव्ह आहे, हे निगेटिव्ह आहे. मी विचार नाही करत, so I do not think म्हणजेच I don't think. तर या ठिकाणी सब्जेक्ट आला, त्याच्यानंतर आला डोंट आला, त्याच्यानंतर V one plus object. Subject plus V one plus object या ठिकाणी कॉमन असणार आहे, फक्त आपल्याला नाही म्हणण्यासाठी डोंट टाकायचं आहे. डू हे या ठिकाणी सहाय्यक क्रियापद म्हणून काम करते, सो do not, do आणि नंतर नॉट, त्याचा शॉर्ट फॉर्म आहे डोंट. पुन्हाच सिम्पल प्रेझेंटमध्येच आपण म्हणणार मी विचार करतो का. एक तर आपण अफर्मेटिव्ह बोलतो, एक तर निगेटिव्ह, एक तर व्हर्बल म्हणजे क्वेश्चनमध्ये बोलतो. तर या ठिकाणी do I think, बघा आय थिंकच आलेला आहे, subject plus V one, same subject plus V one, subject plus V one plus object या ठिकाणी येणार आहे. नंतर जसं या ठिकाणी सो या ठिकाणी डू आलेला आहे, do plus subject plus V one plus object ही रचना आहे. मी विचार करतो का, do I think. तर या ठिकाणी जर तो विचार करतो का असा जर प्रश्न असता तर डज he think, ती विचार करते का डज she think. तर तो ती याच्यासाठी आपल्याला डज वापरायचा आहे. I, we, you, दे साठी आपण डू वापरतो, इतकाच फरक आहे. तर हा या ठिकाणी डू आलेला आहे. मी विचार का करतो इथं प्रश्न आहे, मी विचार का करतो तर why do I think. बघा इथं do I think आहे की नाही, फक्त आपल्याला व्हाय वाढ जोडायचं आहे. म्हणजे या फॉर्म्युल्याला आपण काय जोडणार आहेत, डब्ल्यू एच वर्ड जोडणार आहेत. बघा डब्ल्यू एच वर्ड वर्ड आहे हा एक डब्ल्यू एच, याला शॉर्ट फॉर्ममध्ये डब्ल्यू एच म्हणूया. त्याच्यानंतर do plus I म्हणजे सब्जेक्ट घेऊया आपण, plus V one plus object. तर हे झालं तुमचं सिम्पल प्रेझेंटची रचना, जी आपण या तीन प्रकारे बोलतो, कारण हे दोन प्रश्नच आहेत. तर आहे नॉर्मल म्हणजेच आपण त्या ठिकाणी अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह आणि या ठिकाणी व्हर्बलमध्ये. हा व्हर्बल क्वेश्चन झाला ज्याचं उत्तर आपण येस किंवा नो मध्ये देतो. आणि व्हाय do I think, मी का विचार करतो, तर त्याचं काहीतरी कारण द्यावं लागतं. ठीक आहे, म्हणून हा डब्ल्यू एच वर्ड या ठिकाणी वेगळा लिहिला आहे, वेगळा फॉर्म्युला. तर थोडक्यात काय सांगायचं मित्रांनो की सिम्पल साध्या वर्तमान काळात आपण या चार प्रकारे बोलतो. हे फार फार महत्वाचं मित्रांनो, हे आपल्याला आलंच पाहिजे, हे आपल्याला तोंडीपाठ असायला पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा घटना घडून गेलेली असते त्यावेळेला आपण पास्टमध्ये बोलत असतो. बघा वाक्याचे प्रकार, वाक्य तेच आहे, या सर्व वाक्यांमध्ये एकच वर्ब घेतलाय आपण, थिंक. ठीक आहे, मी विचार केला, इथं इथं होतं मी विचार करतो, इथं आहे मी विचार केला, I thought म्हणजे subject plus V two plus object. हा झाला तुमचा पास्ट टेन्स मधला सिम्पल पास्ट मधला फॉर्म्युला. त्याच्यानंतर मी विचार नाही केला, इथं सुद्धा आपल्याला नाहीसाठी आपल्याला डिडंट घ्यायचं. इथं डोंट घेतलं होतं, प्रेझेंट टेन्समध्ये डू आहे, पास्ट टेन्समध्ये तो डीड होणार आहे, म्हणून सब्जेक्ट प्लस डिडंट किंवा did not असं पण लिहा तुम्ही, प्लस या ठिकाणी व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. तर या ठिकाणी व्ही वन आलेला आहे मित्रांनो, इथं व्ही टू घेतलाय. तुम्ही म्हणाल पास्ट टेन्स आहे म्हणून व्ही टू घेतला, पण इथं व्ही वन का घेतला? तर इथं व्ही वन याच्यासाठी घेतला की डीड हा स्वतःच रिप्रेझेंट करतोय की पास्ट टेन्स मधलं वाक्य आहे, कारण इथं डू आहे प्रेझेंट टेन्स, इथं त्याचाच डीड झालेला आहे, म्हणून इथं व्ही वनच घ्यावा लागेल आपल्याला. डीड नंतर कधी पण हा व्ही वनच येतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. डीड आला की त्याच्यानंतर व्हर्ब वनच वापरायचं तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो मी विचार केला का, सो did I think, बघा इथं सुद्धा डीड आलाय, नंतर did plus subject plus V one plus object, हा एक फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर मी विचार का केला, so why did I think, इथं सुद्धा आपण घेतलाय W H word plus did plus subject plus V one plus object. Okay, त्याच्यानंतर पुढचं आहे फ्युचर. फ्युचर म्हणजे भविष्यकाळ. आपण बोलताना एक तर वर्तमानात बोलतो, एक तर पास्टमध्ये बोलतो, भूतकाळात किंवा भविष्यकाळामध्ये बोलतो. तर तेच आहे, कर्ता पण तोच आहे, मी वर्ब पण तोच आहे. मी विचार करेल, I will think, subject plus shall oblique will, I shall think पण बरोबर आहे, I will think पण बरोबर आहे, दोघे वापरू शकतो आपण, plus V one plus object. मी विचार नाही करणार, इथं फक्त नाहीच टाकलेलं आहे आपण, so I will not think, म्हणून फॉर्म्युला काय तयार होणार याचा? सब्जेक्ट प्लस will किंवा शाल. आय आणि वीच्या नंतर आपण शाल वापरतो, पण आय आणि वीच्या नंतर विल पण वापरतो. आय शाल किंवा I will. So subject plus shall will, shall oblique will plus not plus V one plus object. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मी विचार करेल का? Will I think. आता मित्रांनो या ठिकाणी आपण डू घेतलेला होता, इथं डीड घेतला, मग इथं ऑलरेडी will हे आहे या ठिकाणी सहाय्यक म्हणून काम करते, त्याच्यामुळे डू डीडची गरज येणार नाही. आपण त्या ठिकाणी प्रश्न सुद्धा विलने सुरुवात करतो. Will I think, मी विचार करेल का, मी विचार करणार का? तर will I think त्या ठिकाणी will plus, इथं शाल पण घेऊ शकतो, shall oblique will plus subject plus V one plus object. ऑब्जेक्टच्या नंतर अदर वर्ड्स पण येतात वाक्यामध्ये. त्याच्यानंतर मी विचार का करेल, so why will I think. ठीक आहे. So W H word plus will plus subject plus V one plus object, हे या ठिकाणी आपण अशा पद्धतीने सांगू शकतो मित्रांनो. तर हे जे आहेत मित्रांनो, I think मी विचार करतो, मी विचार नाही करत, I don't think. मी विचार करतो का, do I think. मी विचार का करतो, व्हाय do I think. मी विचार केला, I thought. मी विचार नाही केला, I didn't think. मी विचार केला का, did I think. मी विचार का केला, व्हाय did I think. मी विचार करेल, I will think. मी विचार नाही करणार, I won't think. आपण will नॉटला वोंट पण म्हणू शकतो शॉर्टमध्ये, जसं डू नॉटला आपण डोंट म्हणतो, did नॉटला डिडंट म्हणतो, will नॉटला आपण वोंट म्हणू शकतो. ह्या will नॉटच्या ऐवजी आपण वोंट म्हणू शकतो. I won't think. मी विचार करेल का, will I think. आणि मी विचार का करेल, व्हाय will I think. तर ह्या पद्धतीने आपण फक्त हा जो सब्जेक्ट आहे हा बदलून, ठीक आहे, आप-, आपण विचार करतो असं म्हणूया आपण, वी, आयच्या नंतर आपण घेऊया वी. तर ही प्रॅक्टिस करू शकतो आपण. मी वि-, आम्ही विचार करतो किंवा आपण विचार करतो, आपण किंवा आम्ही दोघांपैकी एक शब्द म्हणूया. आपण विचार करतो, we think. आपण विचार नाही करत, we don't think. Same आहे, फक्त तुम्हाला आयच्या ऐवजी वी घेऊन प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आपण विचार करतो का, सो do we think. आपण विचार का करतो, व्हाय do we think. आपण विचार केला, we thought. आपण विचार नाही केला, we didn't think. आपण विचार का नाही केला, सो व्हाय डिडंट, का नाही केला, सो why didn't think. आणि का केला तर व्हाय did think. ठीक आहे, व्हाय did we think. आणि या ठिकाणी आपण विचार केला का, So did we think. त्याच्यानंतर आपण विचार करू, so we will think. आपण विचार नाही करणार म्हणजेच आपण विचार नाही करू, so we won't think. आपण विचार करणार का? So will we think. आणि आपण विचार का करणार? Why will we think. तर ह्या पद्धतीने आपल्याला आयची प्रॅक्टिस करायची, त्याच्यानंतर वी, त्याच्यानंतर यू. जसं की तू विचार करतो, सो you think. तू विचार नाही करत, you don't think. तर ह्या पद्धतीने मित्रांनो I, we, you, त्याच्यानंतर दे, ह्या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची. आणि ही शी साठी आपल्याला डूच्या ऐवजी डज वापरायचं आहे. जसं की ती विचार करते, सो शी थिंक्स. आणि ती विचार नाही करत, so she does not think असं येईल आपल्याला, डज not किंवा डझंट. ती विचार करते का? Does she think. ती विचार का करते? Why does she think. ह्या पद्धतीने आपल्याला ही प्रॅक्टिस करता आली पाहिजे मित्रांनो. हे फक्त सिंपलमध्ये आहेत, आपल्याला काळाचे प्रकार माहिती आहेत. जसं की हे सिंपल पास्ट, सिंपल पास्ट झालं, सिंपल प्रेझेंट आणि सिंपल फ्युचर, तीन प्रकारे घेतले आपण तीन काळाचे, साधा वर्तमान, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. परंतु आपण वाक्याचे किती प्रकार घेतले? एक, दोन, तीन आणि चार, आणि एकूण चार त्रिक बारा वाक्यांचा आपण सराव करू शकतो फक्त सिंपल म्हणजे साध्या काळातल्या वाक्यांचा बारा. तर या ठिकाणी असे चार प्रकार आहेत, बार चौक अठ्ठेचाळीस वाक्य आपल्याला आले पाहिजेत मित्रांनो. तर पुढच्या भागामध्ये आपण जो कंटिन्युअस टाईप आहे, चालू वर्तमान काळ आहे, चालू भूतकाळ आहे आणि चालू भविष्यकाळ आहे, तर पुढच्या भागामध्ये आपण या ठिकाणी चालू काळ बघणार आहोत. आता आपण साधा वर्तमान, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ बघितलाय. त्याच्यानंतर आहे पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, त्याच्यानंतर रीतिवाचक वर्तमान काळ, रीतिवाचक भूतकाळ आणि रीतिवाचक भविष्यकाळ. तर असे चार प्रकार काळाचे आहेत, उपप्रकार, ज्याच्यामधून आपल्याला ह्या प्रत्येकी प्रकाराच्या बारा बारा असे वाक्य आले पाहिजेत. बार चौक अठ्ठेचाळीस वाक्य आपले तोंडपाठ असायला पाहिजेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही सराव करा. आधीचे जे भाग आहेत आपण ग्रुपवर व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या प्लेलिस्टमध्ये, तुम्ही चॅनलला जरूर व्हिजिट करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.